महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आणि यासाठी राज्य आणि देशभरातून विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते असतील, विचारवंत असतील, साहित्यिक असतील, प्राध्यापक असतील, सर्वच मंडळी बाबासाहेबांना आपापल्या परीनं अभिवादन करतात. वैचारिक संदेश देखील या ठिकाणी त्याची देवाणघेवाण देखील होते आणि संकल्प देखील या ठिकाणी केले जातात. काही विचारवंत आंबेडकरी मुवमेंटमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत, सक्रिय आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, काय सांगाल, काय सध्या आंबेडकरी चळवळीची अवस्था आहे, कशा पद्धतीनं गर्दी, लाखोची गर्दी होते, लाखोच्या पटीनं संख्या वाढते, मात्र सध्याची परिस्थिती काय आहे, कसं बघता एकूणच या आंबेडकरी चळवळीची मुवमेंट आणि सध्याची अवस्था काय?
2024मध्ये नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक झाली. या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला आंबेडकर चळवळ कुठेही दिसताना, तिचा प्रभाव दिसताना आपल्याला ती दिसत नाही आहे. मग हे सगळं कशामुळे झालेलं आहे? तर मला नेहमी असं वाटतं की आंबेडकरी समाज जो आज येतो आहे तो समाज अतिशय भोळा आहे आणि त्याला वैचारिक खाद्याची आज आवश्यकता आहे. हा जो समाज आहे त्याला दिशा दाखवणारा मार्गदर्शक आज नसल्यामुळे हा मॉप आहे, ज्याला गुलिबल मास म्हणतात इंग्रजीमध्ये, तो लाटेवरती इकडे तिकडे डोलतोय. त्यातले 10% लोक असतील की जे बिकाऊ असतील, परंतु 90% लोक आजही निष्ठावान आहेत आणि ते इथे दिसत आहेत तुम्हाला. हे जे आलेले 90% लोक आहेत त्यांना जर ते योग्य दिशा दाखवली आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बुद्धीची उणीव त्यांनी भरून काढलेली आहे, है ना, त्यांना निष्ठेची माणसं पाहिजेत. पण त्यालाही बाबासाहेब म्हणाले की निश्चयाने, निमूटपणे आणि सातत्याने काम करणारे लोक पाहिजेत. तर मला असं वाटतं इथे निश्चयाने, निमूटपणे आणि सातत्याने काम करणारे लोक इथे उपस्थित आहेत. मला असं वाटतं की काही बुद्धिजीवी लोकांनी म्हणजे 10% विकाऊ माल जो आहे, जे राजकारणामध्ये स्वतःचा लिलाव करून मोकळे झालेत मंत्रिपदासाठी आणखीन कशासाठी, परंतु 90% जो समाज आहे तो आजही बाबासाहेबांच्या विचारांवरती चालतोय. फक्त त्याला मार्गदर्शकाची गरज आहे. जर बुद्धिजीवींनी मार्गदर्शन केलं तर हा जो समाज आहे तो पुन्हा उठून उभा राहील. आणि दरवर्षी साधारणतः 45 ते 50 लाख लोक 6 डिसेंबरच्या दिवशी अभिवादन करायला येतात. आणि आंबेडकरी पक्षांना मतं किती पडलीत तर वंचितला 14 लाख आणि BSPला जे काय 3-4 लाख, म्हणजे काउंटिंग केलं तर 20 लाखाच्या आतमध्ये आहे. आणि दरवर्षी 50 लाख लोक इथे अभिवादन करायला येतात. तर यांनी जरी मतदान आंबेडकरी पक्षांना केलं तरी 50 लाखात 15 तरी आमदार निवडून येण्याची ताकद आंबेडकरी समाजात आहे. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगून थांबतोय की 35 जिल्हे, 37 जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रात. तर 37 जिल्ह्यामध्ये किमान 25 जिल्हे असे आहेत की ज्याच्यात बौद्ध डॉमिनंट आहे. तिथे जर आपण व्यवस्थित काम केलं तर हे जे काही चित्र, तुम्ही म्हणा राजकारणावरती का बोलतो, कारण राजकारण दिशा दाखवत असते सामाजिक आणि आर्थिक मुक्तीला. तर तुमचं जे गुलिबल तुमचं जे ध्येय आहे त्याला लॉजिकल एंडपर्यंत पोचवायचं आहे, तर सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक मुक्ती हे बाबासाहेबांचं गोल आहे. ते राजकारणाच्या माध्यमातून साक्ष होतं, साध्य होतं आणि ते साध्य करण्याचं काम रचनात्मक झालं तरच शक्य आहे.
एकूणच आपण बघतोय अतिशय सुंदर विचार मांडला आहे. निष्ठावंत आणि स्वाभिमानी लोकांची कमी नाही आहे. 90% जे लोक आहेत ते प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, बाबासाहेबांना मानणारे लोक आहेत आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण जर एकत्र आलो तर चळवळीला दिशा देता येईल. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची मोमेंट आहे, काय अवस्था आहे, आपण आंबेडकरी चळवळीचं भवितव्य आहे यावर आज बोलतोय, काय अवस्था आहे?
जय भीम. मी मिलिंद जावळे. एक बाबासाहेब आपल्याला म्हणून गेलेले आहेत, cultivation of mind should be the ultimate aim of human existence. माणसाच्या शाश्वतीसाठी जर पाहिजे असेल तर माणसाचं जे कल्टिवेशन, मन जे आहे त्याचं कल्टिवेशन होणं गरजेचं आहे. Republican Party of India Democratic Socialist या निमित्ताने काम करणार आहे, त्या पद्धतीने काम करत आहे आणि लोकांचं मानसिकता ते बदलण्याचं काम करत आहे. आज जी मीडिया आहे, मी तुम्हाला दोष देतो अशातलाच भाग नाही आहे, तर सर्व मीडिया जे आहे, ज्याला प्रिंट मीडिया म्हणूया, ज्याला पण मीडिया आहे, ज्या दृकश्राव्य माध्यम आहेत, या सर्वांमध्ये काय चाललेलं आहे ते एक विशिष्ट पक्षाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडली जाते, परंतु लोकांचे प्रश्न लोकांच्यापर्यंत येत नाही आहे, जनतेपर्यंत जात नाही आहे. तर या गोष्टी लोकांच्यापर्यंत आणण्यासाठी या ठिकाणी निब्बाण न्यूज मीडियाच्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहोत. त्याची पुढची पायरी म्हणून आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा उतरलेलो आहोत. Republican Party of India Democratic सोशलिस्टच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न घेण्यासाठी आम्ही येत्या 10 तारखेला नाशिक या ठिकाणी जागतिक मानवाधिकार दिवस या दिवशी आम्ही एक आंदोलन नाशिकमध्ये घेत आहोत. आणि भविष्यामध्ये आपल्यासमोर मी सांगू इच्छितो की या EVMचा घोळ ज्या देशामध्ये चालू आहे, 2010 साली याच भाजपच्या लोकांनी EVMला विरोध केला होता आणि आज त्याच EVMचे गुणगान गात आहेत. तर आम्ही या EVMच्या विरोधात त्याच्या माध्यमातून एवढा मोठा गोडबंगाल झालेला आहे, हे आमचं मत आहे. दुसरी बात आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनी इथं येणारे लोक आहेत, संपूर्ण देशामध्येच नव्हे तर जगातल्या काही ठिकाणांसुद्धा लोक या ठिकाणी बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. दुसरी महत्त्वाची बाब आहे की या ठिकाणी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कल्टिवेशन ऑफ माइंड जे करण्याचं काम आहे, आमचे या ठिकाणातले बुक विक्रेता, पुस्तक विक्रेते करतात. लाखो रुपयाची या ठिकाणी उलाढाल होते, दरवर्षी कोट्यावधी रुपयाची उलाढाल होत असते. आमच्या अशिक्षित मातेपासून तर अगदी तरुण मुलांपर्यंत ही पुस्तकं घेऊन जाणारी लोकं आहेत. हे काय करतायत तर भविष्यामध्ये येणारी पिढी कल्टिवेट करण्याचं काम करतायत. मी त्यांचं खरंच या ठिकाणी कौतुक करेन. आणि मला असं वाटतं की लोकांनी फक्त बाबासाहेब नाचून नाही, मगाशी कोणीतरी सांगितलं त्याप्रमाणे बाबासाहेब नाचून नाही तर डोक्यामध्ये घेऊन चालावं लागणार. आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी होतील त्यावेळेस ह्या खऱ्या अर्थानं सार्वभौम राष्ट्र, सार्वभौम भारत झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझं मत आहे. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जो आहे, शिकवण आहे, त्याचं आचरणात प्रत्येकाने आणलं पाहिजे, तरच आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित राष्ट्र घडवू शकतो, हे खरं आहे. ज्या पद्धतीनं 14 एप्रिल असेल, 6 डिसेंबर असेल, बुद्ध जयंती असेल, वर्षाच्या 365 दिवसापैकी या 3 दिवसामध्ये मोठा जय जयकार होतो, बाबासाहेबांच्या विचारांचा जयघोष होतो, बाबासाहेबांचा जय जयकार होतो. मात्र तुम्ही प्राध्यापक आहात, प्रत्येक दिवस तुम्ही आंबेडकरी मुवमेंटमध्ये काम करता. काय परिस्थिती आहे सध्या? आंबेडकरी चळवळ जी आहे ती दिशाहीन होते का, भरकटते का? राजकीय सामाजिक जे आहे परिवर्तनाचा जो ढाचा आहे तो ढासळतोय का? बाबासाहेबांना अभिप्रेत काम होतंय का आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
जय भीम सर्वांना. जय भीम. तर फार चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं फार स्पष्टीकरण खोलात द्यायला लागेल. पहिली गोष्ट म्हणजे बाबासाहेबांची लोकं जी आहेत, म्हणजे अनुयायी जे आहेत, ते आज पहिली गोष्ट सांगतो की ते भक्त नाहीत, अनुयायी आहेत. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की अनुयायी म्हणजे घडवायला लागतात, ती घडवण्याची प्रक्रिया कुणीतरी जबाबदारी घ्यायला लागते आणि त्यामध्ये सामाजिक संस्था, सांस्कृतिक संस्था, राजकीय संस्था वगैरे जे आहेत त्यांनी काम करायला हवं आहे. पण जर स्वतः मार्गदर्शन करणारे लोक जर दिशाहीन असतील तर म्हणजे होईल ते सध्या चाललेलं आहे. आज लाखो लोकांचा समुदाय जो बाबासाहेबांचा मानवंदनेसाठी इथे येतो, चैत्यभूमीवर येतो, लाखो लोक येतात, त्यापैकी प्रश्नच नाही की काही ठराविक लोक जागृत आहेत, बाकीचे जागृत नाही तसं, पण दिशाहीन झालेले आहेत. जागृत असणं आणि दिशा असणं याच्यात दोन फरक आहे. तर जागृत असताना दिशा देणे गरजेचं आहे आणि म्हणून आपण सार्वभौम राष्ट्र म्हणून जो काही पेपर म्हणजे मीडिया सुरू केलेला आहे, निब्बाण मीडिया संस्था स्थापन केली, कंपनी याच्यासाठी आहे की या देशाचा जो काही सामान्य माणूस आहे, की सर्वोच्च सार्वभौम जी ताकद आहे ती सामान्य माणूस आहे जो मतदार म्हणून येतोय, पण तो मतदान करताना त्याने मताधिकार राबवला पाहिजे, त्याचा तो अधिकार आहे. केवढा मोठा अधिकार, जस्ट एक बटन दाबायचं आणि एका क्षणामध्ये बदमाश माजलेल्यांना घरी बसवायचा, एवढा मोठा तो ताकद आहे. पण या ताकदीची त्याला जाणीव नाही आहे. त्याच्यासाठी पॉलिटिकल एज्युकेशन हवं आहे आणि ते पॉलिटिकल एज्युकेशन जे आहे ते एकांगण करण्याचं काम इथल्या ब्राह्मणी सगळ्या संस्था संघटना करत आहेत. म्हणजे इथले सामाजिक जे काही काम असतील, सामाजिक व्यवस्था असेल, सांस्कृतिक व्यवस्था असेल, आर्थिक व्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल, याला दिशाहीन करण्याचं काम ब्राह्मणीकरण कसं करता येतं, ब्राह्मणीकरण चाललेलं आहे. उदाहरण सांगतो मी, एक उदाहरण म्हणून सांगू मी, <coughs> एक उदाहरण म्हणून सांगतो, सगळ्यांना अगदी नुकतंच झालेलं उदाहरण चालू आहे. या देशातल्या BJP आणि RSSच्या आतंकवादाला विरोधक म्हणून काँग्रेस आणि राहुल गांधी बाहेर पडलेले आहे, चांगली गोष्ट आहे. पण राहुल गांधी अजूनही या देशाला हिंदुस्थान म्हणण्याचं सुटत नाही, या अर्थी त्यांच्या डोक्यामध्ये भरलेला ब्राह्मण जो आहे, ब्राह्मणवाद जो आहे तो अजून साफसूफ झालेला नाही. त्यामुळे त्यांचं नेतृत्व या देशाला परिवर्तन देऊ शकत नाही. BJPचा RSSचा संबंध ते प्रतिक्रांतीच्या मागे लागलेले आहेत, त्यांच्याकडून अपेक्षा नाही आपल्याला आहे. बिलकुल ते या देशाचं वाटोळ करणार, 3.5 लोकांच्या हातामध्ये सगळी सत्ता, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि सगळ्या प्रकारचे इकॉनॉमिक स्पेशली मंदिराच्या मार्फत, मंदिर हे काही श्रद्धेचे स्थान आहे, अध्यात्माचं स्थान राहिलेलं नाही, ते धंद्याचं स्थान झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्याला जे मिसगाईड करतायत, याचा जो मिसयूज करतायत, त्या ब्राह्मणवादाला संपवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मित्र हो, ही जरी आमची जो मीडिया आहे हे सगळं एक्सपोज करणार आहे, हे नागडं उघडं करून सांगणार आहे, विश्लेषण करणार आहे. त्याचबरोबर या विश्लेषणावर काम करणाऱ्या राजकीय पार्टी म्हणून आम्ही जे आज उभे आहोत, Republican Party of India, because Babasaheb has given it, बाबासाहेबांनी दिलेला ते एक पॅकेज आहे, कॉन्सेप्ट आहे, तो विचारधाराच नाही तर मिशन आहे. आणि त्या मिशनला साथ पाहिजे, वर्तमानपत्राची पाहिजे, म्हणून ते आम्ही आधी सुरू केलं. आणि यासोबत आत्ता या महाराष्ट्रापुरतं बघितलं तर हे 2 वर्ष आम्ही महाराष्ट्राची बांधणी करण्यासाठी आणि या 37 जिल्ह्यांपैकी ॲटलिस्ट 25 जिल्ह्यांमध्ये जिथं आंबेडकरी समाज आहे, आंबेडकर विचारवंत आहे, त्यांना जोडण्याचं काम करू, एवढंच मी या ठिकाणी संकल्प देतो. Thank you. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
अजूनही काही आंबेडकरी अनुयायी आहेत जे चळवळीमध्ये काम करतायत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, कशा पद्धतीनं सध्या इथं गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे, परिवर्तनाची चळवळीला गती येईल असं वाटतंय?
निश्चितच ही जी गर्दी आहे ही निव्वळ गर्दी नसून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अगदी मनोभावे विनम्रपणे अभिवादन करण्यासाठी खेड्यापाड्यातून आलेले जे लोक आहेत ही कुठूनही पैसे देऊन बोलवलेले लोक नाही आहेत. निश्चितच यांचं योग्य दिशेने जर का संचलन झालं तर या देशामध्ये जो काही नरेटिव्ह सेट केला जातोय तो निश्चितच तोडला जाऊ शकतो याची मला खात्री आहे. आज मी चार ओळीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की या ठिकाणी कसा काय नरेटिव्ह सेट केला जातो. तुझ्याच नावाचा जय जयकार करत, तुझ्याच नावाचा जय जयकार करत पोराबाळांचं भविष्य मातीमोल केलं. शिक्षण आरोग्याचं करायचं काय, आपल्या खात्यावर बक्कळ आलं. काल परवाच आम्ही मतदान केलं, संविधानाच्या विरोधकांना निवडून दिलं. अशा पद्धतीने जनतेने पैसे घेऊन मतदान केलं, असा जो नेरेटिव्ह सेट केला जातोय तो मला वाटत नाही तितकासा खरा आहे. कारण अतिशय जर का तुम्ही जर का फिरत आहात, सध्या लोकांमध्ये जात आहात, तर गावागावामध्ये लोकभावना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असताना असा रिझल्ट येऊच कसा शकतो हा नक्की प्रश्न आहे. त्यामुळे मतदारांनी आपलं योग्य भूमिका बजावलेली आहे. निश्चितच ही योग्य भूमिका जर पुढच्या काळामध्ये काही जर का सेटिंग्स वगैरे ज्या काही शंका उपलब्ध केलेल्या आहेत ह्या जर का नाही झाल्या तर योग्य निकाल आपल्यासमोर येईल याची मला खात्री आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
दादा, काय सांगाल, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, अभिवादनाचा कार्यक्रम केलात, वैचारिक दृष्टिकोन देखील मांडलात, काय सांगाल? रायगडच्या ऐतिहासिक क्रांतिकारी भूमीशी आपण जोडलेले आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या आदर्शांना वंदन करतो आणि आपण ज्या हेतूने या चैत्यभूमीला येतो, जगातलं एकमेव असं हे ठिकाण आहे चैत्यभूमी की जिथे लाखो ग्रंथांची विक्री होते. मगाशी कोणीतरी म्हटल्याप्रमाणे तुम्हीच म्हटलं आणि ही बाब खरी आहे, विचारांचं सोनंसुद्धा इथून लुटलं जातं. आणि म्हणून कलाकार म्हणून एक कल्चरल विंग चांगली स्ट्रॉंग व्हावी हा आम्हा कलाकारांचा एक उद्देश आहे. कल्चरल विंग चांगली स्ट्रॉंग व्हावी आणि कल्चरल विंग सुद्धा अशा सपोर्टिव्ह मीडियाच्या रूपानं काम करती व्हावी. आणि म्हणून आंबेडकरी अनुयायांनी देशासमोरील आव्हानं किती मोठी आहेत याचा विचार करून आता घरात बसून भागणार नाही, कारण मंजिल तो मिल ही जाएगी उन्हें चाहे लाख भटक कर ही सही, मंजिल तो मिल ही जाएगी चाहे लाख भटक कर ही सही, बुजदिल तो वो होते हैं जो घर से निकलते ही नहीं. आणि म्हणून आपली चळवळ आता अधिक जोमानं कराव्या लागतील, कारण आव्हानं तेवढी मोठी आहेत. धन्यवाद.
दादा, काय नाव आपलं, काय सांगाल? बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल की तरुणांना काय संदेश द्याल, अनुयायांना काय संदेश द्याल?
माझं नाव आहे समाजभूषण सोना कांबळे, RPI नेते, मुंबई आठवले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनाची पूर्वसंध्या आहे. या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, चहा, पाणी, अन्नदान, पुस्तके, कॅसेट. त्याचप्रमाणे सार्वभौम राष्ट्र दैनिकाचा सुद्धा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. या स्टॉलला, या पेंडालला भेट देण्यासाठी मी आलो आणि आमचे जे संपादक आहेत प्राध्यापक प्रेमरत्न चौखेकर यांनी आता एक 5-6 महिन्यापूर्वीच एक दैनिक सुरू केलेलं आहे. आपल्या समाजामधल्या अडचणीला वाचा फोडण्यासाठी जे पेपर आपले आहेत, सम्राट आहे किंवा लोकनायक आहेत किंवा बहुजन नायक आहे, पण हे तेवढं तात्पुरतं की म्हणजे कानाकोपऱ्यात जाऊ शकत नाहीत आणि सगळ्याच बातम्या आपल्या छापू शकत नाहीत. तर हे सार्वभौम राष्ट्र दैनिक हे सुरू केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्या चळवळीला वर्तमानपत्रांना नाही त्या चळवळीचे पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे अवस्था असते. तर प्राध्यापक प्रेमरत्न चौखेकरनी सार्वभौम राष्ट्र हे दैनिक सुरू करून एक भर टाकलेल्या जनजागृतीसाठी आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, आवाज बुलंद करण्यासाठी हे दैनिक हे दैनिक नव्हे तर हे भीमसैनिक आहे आणि एक हत्यार आहे, एक शस्त्र आहे. अशा पद्धतीनं अभ्यासू आपले प्रेमरत्न चौकेकर हे प्राध्यापक आहेत, आम्ही त्यांचे शिष्य आहोत, स्टुडंट आहोत आणि एक चांगला वैचारिक वारसा त्यांनी सम्राटला पण वर काढण्याचा त्यांनी भरपूर मोठं योगदान आहे सम्राट वाढवण्यामध्ये, दैनिक लोकनायक वाढवण्यामध्ये. आता त्यांनी स्वतःचंच हे सार्वभौम राष्ट्र दैनिक काढलेलं आहे. फार एक त्यांचं आम्ही अभिनंदन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या पेंडॉलला आम्ही भेट देण्यासाठी आलेले आहेत. हे पेपर चांगल्या पद्धतीने जनजागृती करेल हे मी शुभेच्छा सार्वभौम राष्ट्र दैनिकाला देत आहे. जय भीम, जय भारत.
काही तरुण आहेत, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेण्यामध्ये तरुणांचं अतिशय महत्त्वाचा आणि सिंहाचा वाटा असावा आणि असलाच पाहिजे. काय सांगशील, काय नाव तुझं? सध्या आंबेडकरी चळवळ सामाजिक, राजकीय, धार्मिक, धम्म चळवळ कसं बघतोस याच्याकडं, कसं पुढं नेता येईल या चळवळीला?
सर्वप्रथम आपल्या माध्यमाचा आभार. माझं नाव संगरत्न झेंडे. मी एक आंबेडकरी तरुण म्हणून कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये खूप कार्यरत आहे. मी सिंगर आहे आणि जसं आपण प्रश्न केला की राजकीय आणि इतर काही माध्यमातले जे प्रश्न आहेत, तर मला असं वाटतं की आंबेडकरी समाज हा किती किती विचारवंत आहे, किती मोठा आहे, किती वस्त आहे, किती म्हणजे त्याचं प्रमाण किती मोठं आहे, याचं आपल्याला एक उदाहरण म्हणजे असं तुम्हाला सांगू इच्छितो की मला असं चांगलंच आठवतं आहे की 2000च्या आधीच्या काळापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मीडियामध्ये तेवढ्या प्रमाणात आपल्याला दिसत नसायचे. अनेक नेते बाबासाहेबांचं नाव घ्यायला टाळायचे. मात्र आताची जी इलेक्शन आहे ती संविधान आणि बाबासाहेब या दोन नरेटिव्हवरती लढली गेली. म्हणजे बाबासाहेबांचं विजन किती मोठं असावं हे ह्या माध्यमातून आपल्याला कळतं. आज आपल्याला लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वश्रेष्ठ आणि मोठं आहे. तर मला वाटतं बाबासाहेब समजायला वेळ लागला, पण बाबासाहेब समजला आहे आणि हे एक पॉझिटिव्ह विजन मी एस तरुण घेत आहे. धन्यवाद.
एकूणच आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळीला दिशा देण्याचं काम आणि त्या चळवळीला पुढं नेण्याचं काम, तो वैचारिक वारसा जतन करण्याचं काम आता या सध्या स्थितीमध्ये महाराष्ट्रातील जे विचारवंत आहेत ते या ठिकाणी करताना दिसत आहेत. एकूणच न्यूज स्टेट महाराष्ट्रावर त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे की बाबासाहेबांचं हे मिशन आहे, हा कारवा आहे, तो अधिक अधिक आम्ही पुढे नेऊ. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, दादर, मुंबई.